आन्सरेबल नाही. मी माझ्या मतदारांना आन्सरेबल आहे, माझ्या महायुतीच्या लोकांना आन्सरेबल आहे. विरोधकांना टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे काहीच नाही. ते जेवढी टीका करतील तेवढी माझी मतं वाढतील. त्याचं कारण असं आहे की जनतेला माहीत आहे मी दहा वर्षामध्ये काय काम केलेलं आहे. जनता जाणते की विकास कोण करू शकतो. त्याच्यामुळे हे अशा टीका टिप्पणी करणाऱ्या लोकांना मी काही गांभीर्याने घेत नाही. आपण जर बघितलं असेल तर या देशामध्ये मोदीजींना पण सांगतात दहा वर्षात काय काम केलं. आता हा हसण्यासारखा प्रश्न आहे. सगळ्या विश्वाने मान्य केलं आहे मोदीजींनी दहा वर्षात काय काम केलं ते, आणि त्यांना विचारलं जाते तर मला विचारलं तर काय एवढा फरक पडतो.
सर, काय सांग, नागरिक देखील तुमच्या प्रचारामध्ये सहभागी होतात.
फक्त कल्याणमध्ये नाही, संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये माझी जवळजवळ तिसरी चौथी फेरी झालेली आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रचंड उत्साह महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमच्या महायुतीचे मेळावे हे सगळीकडेच झाले, फक्त भिवंडी शहरातला आमचा मेळावा व्हायचा बाकी आहे. कल्याणमध्ये झाला, बदलापूरमध्ये झाला, मुरबाडमध्ये झाला, शहापूरमध्ये झाला, वाड्यामध्ये झाला. भिवंडी शहरात फक्त आमचा बाकी आहे. भिवंडी शहरातही एक दोन तीन दिवसात आमचा महायुतीचा मेळावा होईल. आमच्या महायुतीमध्ये काहीही अडचण नाही, सगळे मनापासून कामाला लागलेले आहेत. आणि तिकडं कोणी काँग्रेसचाच लागला नाही तर अजून शिवसेनेचाच लागला नाही, उबाठा पक्षाचा. आणि त्याच्यामुळे कसा प्रचार होत असेल मला काही माहीत नाही, पण आता आम्ही कसं करतो ही स्ट्रॅटेजी थोडी आम्ही मीडियासमोर सांगणार.
एक राजकीय.